नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
वडियेरायबाग शेळकबाव शिवेवरून ताकारी कॅनॉलचा पोटपाट जात असून त्या ठिकाणी अशोक वाघमोडे यांच्या शेतापासून शेळकबाव शिवेवरील सम्राट अशोकनगर इथपर्यंत सुमारे पाचशे मीटर रस्ता बंद असून तो तात्काळ खुला करून द्यावा. त्याचप्रमाणे वडियेरायबाग वांगी रस्ता खुला करून मिळावा. शासनाने सध्या शेतकऱ्यांना शेतरस्ते देणे, त्याची नोंद सरकार दप्तरी घेणे असा उपक्रम हाती घेऊन सर्व शेतकऱ्यांची रस्त्याची गैरसोय दूर केले. त्याप्रमाणे वडियेरायबाग व शेळकबाव हद्दीतील शेतरस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते खुले करून द्यावेत अशी मागणी शेतकरी नेते नारायण काका वाघमोडे यांनी तहसीलदार अजित शेलार यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. यावेळी अशोक वाघमोडे, प्रकाश घाडगे, धनाजी वाघमोडे, उत्तम वाघमोडे, संपत वाघमोडे, सुरेश कदम, मधुकर वाघमोडे इत्यादी शेतकऱ्यांसह भारतीय किसान संघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाठीमागून पूर्वेकडून पश्चिमेकडे इकडे नदी साईडला गेलेला हा शिवचा रस्ता आहे. या शिवच्या रस्त्यावर ताकारी कॅनलचा पोटपाट क्रमांक अडतीस आलेला आहे. तर हा कॅनल काढत असताना आज या ठिकाणी सेंटर या साईडला जवळ पाच दहा फूट आहे. तर कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळे आणि काही लोकांच्या अडवणुकीमुळे ह्यांनी हा कॅनलची बाजू या साईडला घेतली, पाईपलाईन या साईडला पुरणार आणि रस्ता या शेतकऱ्यांच्यात गेला इथनं तिथनं. आणि एवढं होत असताना जवळजवळ एक दीड किलोमीटर पर्यंत इथं पासून पोटपाट आला आणि जी सगळी पाण्याचे लाभधारक आहेत, पाणी पाजणारे आणि खाली जाणारे, तर इथून पुढं जवळजवळ तीनशे मीटर किंवा अर्धा किलोमीटरचा रस्ता सगळा इथनं आटलेला गेला. शिवची वाट पण बंद केली आणि पाईपलाईन पण या इथे थांबवलेली आहे. तर आमचे काल आम्ही पाटबंधारे खात्याच्या अभियंता मॅडमकडे जाऊन हे सगळं निवेदन दिले, त्यांना लक्ष लावून दिले. उद्या आम्ही तहसीलदारांना भेटणार आहे, प्रांत साहेबांना भेटणार आहे. आमचे सगळं सर्व शेतकऱ्यांची काल जवळजवळ वीस पंचवीस शेतकरी होतो. वडेरायबाग आणि शेळबावच्या हद्दीवरच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या असं मागणं आहे तहसीलदारांना की हा शिवरस्ता खालीपासून खुला करून द्यावा, जेणेकरून या साईडच्या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही.
Bureau report, seven star news.